दंडासह पैसे परत घेण्याची चर्चा, 4000 लाडक्या बहिणींनी अर्जच माघारी घेतला, मंत्री आदिती तटकरेंनी केला मोठा खुलासा. महायुती सरकारच्या बहुचर्चित मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील अर्जांची पडताळणी केली जात आहे. सरकारच्या पडताळणीत अपात्र ठरण्याची टांगती तलवार, आतापर्यंत मिळालेले पैसे दंडासहित परत करावे लागण्याची भीती, यामुळे अनेक महिला आतापासूनच लेखी अर्ज देऊन लाडकी बहीण योजनेतून बाहेर पडत आहेत. आतापर्यंत 4000 महिलांनी माघार घेतल्याची माहिती समोर आली आहे. आता याबाबत महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी मोठा खुलासा केला आहे. राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेची घोषणा केल्यानंतर महिलांचे अर्ज भरून घेतले. शासनाने निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पडताळणी न करता सरसकट अर्ज भरून घेतले होते आणि लाभ दिले होते. राज्यातून 2 कोटी 63 लाख महिलांनी या योजनेसाठी अर्ज केले. 2 कोटी 47 लाख महिला पात्र ठरल्या आणि यातील 2 कोटी 34 लाख बहिणींना विधानसभा निवडणुकी अगोदर 5 महिने दरमहा 1,500 रुपये देण्यात आले. मात्र आता लाडकी बहीण योजनेतील काही अर्जांची पडताळणी होणार आहे. पडताळणीत अपात्र ठरल्यास मिळवलेल्या लाभाची रक्कम दंडासहित वसूल करण्यात येणार आहे. या भीतीने लाभार्थी महिला अर्ज मागे घेत असल्याची चर्चा रंगली आहे. पडताळणीनंतर 3 ते 4 लाख महिला योजनेतून अपात्र ठरतील असा अंदाज वर्तवण्यात येत आहे.
क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये अशा पद्धतीनं आढळल्यास त्यांना त्या संदर्भातली माहिती देऊन आत्ता जसं 4-4.5 हजार बहिणी पुढे आलेल्या आहेत आणि त्या स्वतःहून शासनाला ते रिटर्न करत आहेत, तशाच पद्धतीनं ज्यांनी चुकीच्या पद्धतीनं घेतलेले आहेत त्यांना त्या संदर्भामध्ये एकदा तो डेटा आम्हाला जसा मिळत जाईल त्यांना त्या संदर्भातली माहिती दिली जाईल आणि राज्य शासनाच्या तिजोरीमध्ये तो त्या पद्धतीनं जमा केशनची प्रोसिजर आहे, परिवहन विभागासोबत चालू आहे. जे उत्पन्नाच्या पलीकडे जाऊन ज्यांनी त्या ठिकाणी लाभ घेतलेला आहे ते सुद्धा आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशन करत आहोत. या व्यतिरिक्त जे राज्याच्या बाहेर आता लग्न होऊन गेलेल्या वगैरे किंवा राहायला गेल्या असतील किंवा सरकारी नोकरीमध्ये ह्या कालावधीमध्ये 4-5 महिन्याचे लागलेले आहेत, हे एका बाजूला आम्ही विभागाच्या पद्धतीनं आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशन करत आहोत. पण हे जे आपण 4-4.5 हजार म्हणतोय हे स्वतःहून पुढे आलेले आहेत. या व्यतिरिक्त क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये येणार आहेत ते वेगळेच आहेत.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.